पीबी ग्रुपच्या देखाव्यातून मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर दिलगीर आहोत, मात्र शहरातील शांतता सुव्यवस्थेस बाधा निर्माण होऊ नये असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती महामंडळानं केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सांगता मिरवणुकीत पीबी ग्रुपनं कोलंबिया युनिव्हर्सिटीचा देखावा सादर केला होता. तसंच सिंहासनावर बसलेल्या बाबासाहेबांची मूर्ती मिरवणुकीत ठेवण्यात आली होती. ही मूर्ती हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे असल्यामुळं शिवप्रेमींनी पीबी ग्रुपवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळानं पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांची भेट घेऊन शहरातील शांतता अबाधित राखण्यासाठी दक्षता घ्यावी असं निवेदन दिलं. मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष दशरथ कसबे यांनी सर्व समाजबांधवांना शांतता राखण्याचं आवाहन केलं.
पी बी ग्रुपचे संस्थापक नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी जो देखावा केला होता कोलंबिया विद्यापीठामधील विद्यापीठाचा, त्या विद्यापीठासमोर विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर आंबेडकरांना सिंहासनावर बसवलं बसवण्यात ह्या मूर्तीची स्थापना केली होती. ते मूर्ती पुण्याचे मूर्ती मूर्तिकार सुभाष आल्हाट यांच्याकडून ते भाड्यात मूर्ती आणली होती आनंद चंदनशिवेने. पण काही लोकांनी दोन समाजामध्ये तिढा निर्माण करण्यासाठी उगेचच विनाकारण फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून अफवा पसरवण्याचं काम केलेलं आहे. तेव्हा आम्ही आत्ताच आदरणीय तांबडे साहेबांना विनंती केलो आहोत की ज्यांच्याकडे काही चूक असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगतो, शिवप्रेमी असतील किंवा आंबेडकरी प्रेमी असतील, ह्या कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आहेत, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर डॉक्टर वगैरे आमचे आहेत. तेव्हा सर्वांना विनंती करतो, सोलापूर शहर हे शांततेत राहू द्या आणि कोण असा खोडसाळपणा करत असेल त्याच्यावर योग्य ते कारवाई झालीच पाहिजे.
नगरसेवक रवी गायकवाड यांनी पीबी ग्रुपच्या देखाव्यामुळं मराठा समाजाच्या भावना दुखावल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करताना सोशल मीडियावर तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट शेअर अथवा फॉरवर्ड करू नयेत असं आवाहन केलं.
या ठिकाणी सर्वप्रथम मी माझ्या सर्व भीमसेनाला आव्हान करू इच्छितो की या ठिकाणी कुठल्याही व्हॉट्सअपवर, फेसबुकवर त्यांनी टाकलेल्या पो पोस्टवर आपण प्रतिक्रिया देऊ नये, कारण या ठिकाणी चार पाच लोकांमुळं पूर्ण समाज बिघडेल असं कुठलं कृत्य करू नये. आणि खास करून काल जे मिरवणुकीमध्ये आनंद चंदनशिवने जे पुतळा आणला होता ते पुतळा का त्यांच्या मंडळानं बनवला नाही, ते पुतळा फक्त त्यांच्या पुण्यामधल्या आलाट या नावा कलाकाराच्या त्यांच्याकडून भाड्यानं आणण्यात आला आहे. आणि तो कमीत कमी पाचशे ते सहाशे पुतळे बनवतो, शिवाजी महाराजचे असो, अण्णाभाऊ साठेचे असो किंवा शाहू महाराजचे असो, बाबासाहेबाचे असो, महात्मा फुलांचे असो, त्यांनी असं बनवून भाड्यानं देतो. त्याच एक भाड्यावरनं चांग त्यांच्या डेकोरेशनला शोभेल असं वाटलं म्हणून त्यांनी ती मूर्ती आणली. आणि मूर्ती आणल्यावर इथं काही युवकांनी इथं आक्षेप घेतल्यामुळं ते लगेच मूर्ती बी हलवण्यात आलेली आहे.
सुभान बनसोडे आणि सुहास शिंदे यांनी दोन समाजात द्वेष पसरवणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली.
काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीच्या माध्यमातून जी काय घटना घडली सोलापूरमध्ये, ह्या घटनेमध्ये जाणून बुजून करण्याचा कुठलाही हेतू नसून जे मूर्ती आणलेली होती ते मूर्ती पुण्याहून भाडेतत्वावर आणलेली होती आणि त्याचा गैरवापर करत सोलापूरच्या काय चार युवक आहेत त्या युवकापासून हा सोलापूरमध्ये वाईट मेसेज गेलेला आहे. त्या मेसेजवर कोण विश्वास न ठेवता सगळे मिळून मिसळून राहून आपण शाहू फुले आंबेडकर बाबासाहेबांची अवलाद आहे असं दाखवून देऊया.
आणि दोन समाजामध्ये ही जी टार्गेट मंडळी आहेत, हा द्वेष पसरवण्याचं जे काम करतायत त्याला कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारं पोलीस डिपार्टमेंटले हे जे मूळ सूत्रधार आहेत आजच्या घटनेला, त्याचं शोधून त्याच्यावर कडक कारवाई करणं ही आमची आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावं ही आमची मुळीच अपेक्षा नाही, कारण बाबासाहेब आंबेडकर हे आमचेच नाहीत, सर्व देशाचे आहेत. त्यांनी घटना या देशाला त्याच्यावर कारभार चालतो. शिवाजी महाराज हे आमचे आद्यदैवत आहेत. आम्ही कधी, तुम्ही इतिहास बघा शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजला राज्य स्थापन करण्यासाठी बहुजन समाज होता.
या प्रसंगी अजित गायकवाड, बाळासाहेब वाघमारे, नाना प्रक्षाळे, युवराज पवार, रविकांत कोळेकर, गणेश पुजारी, महेश गजधाने, शांतिकुमार नागटिळक, कुणाल बाबरे यांची उपस्थिती होती.